नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आहे मेढा महाबळेश्वर रस्त्यावरचं स्वयंभू गणेश मंदिर. चला, गणेशाचे दर्शन झाले, आता जायचंय राजाची खुर्ची बघायला.
ऋषी हालायचं नाही ना. हे बघा, अशी वाट आहे प्लॅटो पॉइंट आणि राजाची खुर्ची बघा तिकडं जाण्यासाठी जंगल आहे बघा.
पक्षी कसला भारी आहे. खाली आहे पण.
मगाच्या सारखा गवा बिवा नाही ना, बघा रे नीट.
बरं ते माणसाला ऐकाय नाही आलं.
नाही ऐकून काय करते?
तो माणूस काय म्हणते, हा काय म्हणलं तुम्ही? ते म्हणले मग काकीने काय, काकी काय म्हणली, अहो नाही काय 10 पेंढर म्हटलं लागते फक्त.
म्हणजे एवढा आला आहे.
मग जायचं ना.
आम्ही तिच्या आईला म्हणून कुठनं कुठं गेलेलो पार. एकदा जायचं म्हटलं की पायाखाली बघा रे फक्त की जायचंय. आता चालतोय आपण, स्टेबिलायझेशन कसं येते काय माहिती.
चला रे लवकर.
अरे लाईट कशाला लावली?
लाईट आली.
छायला हे मोबाईल हे.
हे बघा काकीचा व्हिडिओ.
हे बघा, असं जंगल आहे सर्व. इथं जर गवा आला तर.
खाटली गेलो आपण. व्हायचं पण नाही जागेवर. इथं बघा मित्रांनो काय लिहिलंय. हा होता ना काका गवा? हा प्राणी आम्हाला दिसलेला आता येताना. गवा गवा.
आपण इकडे तिथं कोणी धरलं काय करायचं आपल्याला?
म्हणून इथंच थांबा.
चल. ह्याला साच आहे का रे त्या?
काय माहित.
सेटिंग असेल काय.
मित्रांनो, किती घनदाट जंगल आहे बघा. आपल्या काकांचं पण व्हिडिओ चॅनल आहे Abhijit Ajgaonkar म्हणून, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा आणि आमचे बी बघा. हे आहे ना, आपल्याला इकडे नाही जायचं.
हे बघा, ही बसायची जागा आहे ना.
ओके.
ह्या बाण दाखवलं तिकडे जायचं. इकडे एक वाट जाते आणि आपल्याला जायचं इकडं.
इकडे नाही जायचं आपल्याला, आपल्याला या बाजूला जायचं.
झालं का ग?
मी जेव्हा लहान होतो
पावसामुळं मागच्या वेळेस पावसात आलेलो, त्यामुळं डेंजर होती वाट जरा. ह्या वेळेला काय एवढं नाही, पण खरं पावसातच मजा आहे. हे बघा, अशा मोठ्या पायऱ्या आहेत.
पायऱ्या त्या शिड्या नाही. आणि नीट बोल, हळू बोल नको, हळू नको, जोरात बोल.
पायऱ्या बघा दगडांच्या.
मला बघितल्यावर तसंच वाटलं पहिलं.
मला पण तसंच वाटलं.
नको ते मोबाईल नको लावू इथं, तो वार नाही होईल. चौकोन आहे का बघ, चौकोन असलं तर चालू.
आम्ही राजा आणि माझी खुर्ची, राजाची खुर्ची.
हे बघा, लहानपणी ह्याला आणला होता इथं. ए माग ये.
किती साली आलेलो आम्ही काय माहिती मागं. का
व्हिडिओ टाक म्हणलं तरी टाकेल.
टाक.
टाक बरं.
धरा, दोघं धरू नका मला.
लई छान. ए, गप्प आहे, टाक.
ए येडे, कशाला गेली तर बहुत वेळा.
धरू नका मला.
कळलं काकी, हा बघ, ही राजाची आणि ती राणीची.
हे बघा, असे दगड सुटलेले आहेत, त्यामुळे काही होऊ शकते.
वजनावर असतो, कोणाचं वजन किती, कोणाचं किती, त्याच्यावर असतो.
धर, मी जातो पुढं.
मी पण आहे.
ये, धर की. हे बघा, हे पठार आहे असं आणि इथं त्या राजाच्या खुर्ची तिथं पण आहे म्हणतात किंवा इकडं म्हणतात. ह्या बाजूला हे बघा, जे सगळीकडे झाडी झाडी झाडी, जंगल.
चला आता. आता काय बघायचं?
हे बघा, जाताना लय, उतरताना लय ताप आहे.
घेते मला ते.
मोठ्या मोठ्या पायऱ्या.
पण नाही दिल्या.
ती मला कॅमेरा घ्यायला 10,000 रुपये देणार आहे, तर मी तिला व्हिडिओ नाही देणार. नंतर ती 50,000 रुपये देणार आहे, मग मी काय फक्त तिला व्हिडिओ देऊ शकत नाही.
तिला म्हणले 1 रुपयाच्या चॉकलेट देतोय, म्हणती खा. झाडा काय पैसे आहे.
आता हे बघितल्यावर हे थांबल्याशिवाय राहणार आहे का? व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.